रामकृष्ण हरी. हे बघा, आज आपण अशी वेगळी रेसिपी बनवणार आहे. इथं फ्लॉवर घेतलेली आहे, गाजर घेतलेलं आहे, एक टॅमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर बी घेणार आहे. हे बघा, अगदी छान पद्धतीने ह्या गाजराची आपल्याला साल काढून घ्यायची. अशा पद्धतीने संपूर्ण गाजराची साल काढून घ्यायची. आणि इथं बघा फुलवर बी ती बी आपल्याला सोलून घ्यायची, म्हणजे पूर्ण तुकडे करून घ्यायचे छोटे छोटे, असे छोटे छोटे तुकडे करायचे. आता आणि 2 अंडी घेतल्यात. आता आपल्याला याच्यापासून काय बनवायचं आहे, अगदी पौष्टिक असा हा नाश्ता बनवायचा आहे. पौष्टिक म्हणजे मुलांनीसुद्धा खाल्ला पाहिजे हा नाश्ता, एवढा चवदार लागतो, खूप चवदार. आणि आपली मुलं कशी आहेत, भाज्या वगैरे खात नाही आहे, त्यांना कंटाळा येतो, नको म्हणतात, भाज्या म्हणलं की नको, नाक तोंड मुरडतात. मग त्यांना खायला चारायचं म्हणलं हे अशा पद्धतीने करून चारायचं बघा. आणि अशी रेसिपी तुम्ही करून तर पहा एकदा, बघा आजची रेसिपी कशी होती. चला मग लागूया आपण आता तयारीला. पूर्ण गाजराची साल काढून घेऊन तुकडे करून घेतलेत बघा, आणि फ्लावरचे बी तुकडे करून घेतलेत. आणि तुम्हाला वाटलं ना अजून काही भाज्या टाकायच्या त्या बी टाकू शकता. इथं थोडीशी कोथिंबीर घेतली, एक टॅमॅटो कट करून घेतलेला आहे. आणि थोडा आवाज बी येत असेल तुम्हाला बघा, कारण की बाहेर पाऊस खूप चाललेला आहे, त्याच्यामुळे थोडासा पावसाचा आवाज बी येईल याच्यात, त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागते. चला मग आता हे चॉकरमध्ये आपण सगळं बारीक करूया. आबडधोबड आपल्याला हे बारीक करून घ्यायचे बघा. आणि मैत्रिणी खूप छान म्हणजे एकदम झटपट होणारी, मुलांना आवडणारी अशी ही डिश आहे. आणि तसं जर म्हणलं तर खास मुलांसाठीच आहे, खूप मस्त एकदम. हे बघा झालं हे वाटून. आधी मी टॅमॅटो कट करून घेतला आहे बघा, अगदी बारीक टॅमॅटो बी घेतलेला आहे. आणि हो का हे सुद्धा एकदम बारीक घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण पुसून काढून घेते मी त्याच्यातून, कारण की वाया तर आपल्याला घालवायचं नाही आहे. आता माझ्या काही या दोनच भाज्या होत्या. ह्या का इथं तडका पॅन ठेवलेला आहे मी, त्याच्यात थोडंसं तडका पॅन आपल्याला नंतर सॉरी कढई ठेवलेली आहे छोटीशी. आता त्याच्यात मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. याच्यात टाकायची आपल्याला जिरी मोहरी. जिरी मोहरी अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायची बघा, कारण की त्याला फोडणी तर दिलीच पाहिजे ना.
हे बघा, अगदी मस्तपैकी तडतड वाजती ही मोहरी आणि जिरीसुद्धा. आता जिरी तर काय वाजत नाही, पण मोहरी नक्कीच वाजते. आणि जे आपण वस्तू इथं बघा थोडीशी हळद टाकलेली आहे मी, अगदी नावापुरती थोडीशी टाकली. आणि ज्या वस्तू वाटून घेतल्यात त्या आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायच्यात. फक्त म्हणतात ना शालो फ्राय असं आपल्याला करायचं आहे त्याच्यात, जास्त नाही. अगदी नकळत त्याचा कच्चापणा दूर व्हावा म्हणून थोडासा. आता मी थोडंसं 5 मिनटं शालो फ्राय करून घेणार आहे बघा, आणि 1 मिनिटभरच झाकण ठेवणार आहे त्याच्यावर. मग बघा आजचा नाश्ता तुम्हाला आवडतो काय मैत्रिणींनो. हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण मी हलवून घेतलेलं आहे. अगदी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. याच्यात मी तिखट वगैरे काहीच घालणार नाही आहे, कारण की पोरांना खायचे ना म्हणून. आता हे टोमॅटो आणि कोथिंबीर बी टाकून देते. ही सुद्धा आपल्याला अगदी छान पद्धतीने परतून घ्यायची त्याच्यात. कसं आहे, काहीतरी वेगळं केलं की पोरं बी खूप आवडीने खातात. आणि भाज्या हे खूपच पौष्टिक असतात शरीराला. आणि भाज्या मुलांना खायला घालावं, अशा नाही तर अशा खायला घालायच्या, म्हणजे कसं आहे संपूर्ण भाज्या त्यांच्या पोटात जातात. चला आता 1 मिनिटभर झाकण ठेवूया आपण आणि पाहूया लगेच. फक्त साधारण नॉर्मल मी हे करून घेतलेलं आहे बघा. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे खाली. हे बघा, इथं मी तडका फॅन ठेवलेला आहे आणि गॅस अगदीच बारीक केलेला आहे बघा. गॅस अगदी बारीक केलेला आहे आणि त्याच्यात उगाच साधारण चमच्याभर तेल ओतलेलं आहे मी.
पॅन बी आपला तोपर्यंत तापतोय बघा. अगदी छोटा गॅस केला, एकदम बारीक केलेला आहे. आणि याच्यात नकळत धना पावडर टाकते, दुसरं कोणतीच नाही. आणि एकदा मिक्स करून घेते. धना पावडर नाही, सॉरी, चाट मसाला टाकला आहे. आणि मिरी पावडर ही आपल्या दोन्ही टाकून घ्यायची, मिरी पावडर आणि चाट मसाला. हे बघा, चाट मसाला टाकून घेते वरून थोडासा. पूर्ण आपल्याला मिक्स करायचे आता ते. म्हणजे कसं आहे, चाट मसाल्याने अगदी चव बी खूप छान लागते मैत्रिणींनो.
आपल्याला दोन्ही पावडर थोडी थोडी टाकायची, मिरी पावडर आणि चाट मसाला. अशा पद्धतीने मी अगदी थोडा थोडा टाकलेला आहे नकळत. आणि आता ते पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे बघा. आणि एवढी छान होती ना ही, झटपट, अगदी झटपट होणारी रेसिपी ही खूप मस्त होती बघा. आता हे पूर्ण मी हलवून घेते. चला मग आपला पॅन बी तापलेला आहे. आता इथं 2 अंडी घेतल्यात. त्या अंड्यामधलं बिल आपल्याला बाजूला काढायचं आहे, फक्त व्हाईट कलरचं तेवढंच टाकून घ्यायचं आहे आणि बिल हे पूर्ण बाजूला काढायचे बघा. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे बिल काढून घ्यायचे साईडला. हे बघा दुसरं बी बिल मी काढून घेतलेलं आहे, आता काढून घेणार आहे. दोन्ही बिलं काढून घेतलेली आहे बघा अशा पद्धतीने. आणि व्हाईट कलरचं संपूर्ण त्याच्यात टाकून दिलेलं आहे मी. आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करायचे त्या कढईत. हे बघा असं मस्तपैकी मिक्स केलेलं आहे. आता पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकूया, जास्त बी नाही तेलाची गरज. आणि ते पूर्ण हलवून घ्यायचं बघा. तेल आपलं तापलं आहे. आता मी हे त्याच्यात टाकून घेते. अगदी म्हणतात ना पिझ्झासारखंच अगदी पोरांना तर म्हणतात खूप छान. अगदी माझा नातू तर कधी होतं आहे त्याचीच वाट बघत होता. आता हे एक बिल मी त्याच्यात टाकणार आहे बघा, असं मधी टाकून दिलं आहे. आणि वरून परत आपल्याला हे भाजीचं सारण आहे ना हे टाकायचं आहे. आणि एवढं छान होतं ना मैत्रिणींनो, खूप छान होतं बघा. आता अगदी बारीक गॅस करून अगदी खरपूस त्याला भाजून द्यायचं.
याच्यावर झाकण ठेवते मी बघा, पण जास्त वेळ काही झाकण ठेवणार नाही आहे. अगदी 1 मिनिटभर झाकण ठेवणार आणि पुन्हा मी ते काढून पाहणार आहे. हे बघा किती छान झाले. आता आपण त्याला पलटी मारूया आणि निघतं बी सहज ते. हे बघा पूर्ण सरकतं, फक्त व्यवस्थित आपल्याला ही पलटी मारून घ्यायची. बघा किती छान अगदी सुंदर खरपूस भाजलं हे, अगदी खरपूस भाजले. आता दुसऱ्या वेळेस टाकताना आपल्याला अजिबात तेल टाकायचं नाही, कारण की तेल ऑलरेडी त्याच्यात आहे, त्याच्यामुळं तेल टाकायचं नाही. आणि तेलही याला जास्त काही लागत नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर मुलांना खायला करून दिलं तर खूप आवडीने खातील मुलं. आणि तुम्हाला जेवढ्या भाज्या ॲड करायच्या तुम्ही करू शकता. आता इथं माझ्याकडं दोनच होत्या, त्याच्यामुळं मी दोनच भाज्या घेतलेल्या आहेत बघा. आता ते जरा गरम आहे, त्याच्यामुळं मी काढायला बी दोन साहित्य घेणार आहे. हे बघा, आणि असं नाही की तेल वगैरे पकडत, तेल बिल अजिबात पकडत नाही बघा. आता दुसरं बी टाकून देऊया. अगदी खूप खूप छान, म्हणजे खूप सुंदर होतं बघा हे. मैत्रिणी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा. कुणी नवीन असेल त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओ, शेजारची बेलघंटी दाबा. आता हे बघा, हे संपूर्ण मी टाकून देणार आहे. हे बघा, हे बी एक साईडने झालेलं आहे. चला एक मग चिरून दाखवते तुम्हाला कसं झालं आहे बघा. हे बघा किती छान. आजची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा मला मैत्रिणी. चला मग उद्या भेटूया, बाय. अशीच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ.